इथलं गणपती दाखवतो. आज संकष्ट चतुर्थी आहे मित्रांनो. काय करायली
दूध बिस्किट कोण खातंय माणसं बघा मित्रांनो.
इथं? तर मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मी आज ब्लॉग घरनं चालू केला ना मित्रांनो, आणि स्कूलला आम्ही गेलो नव्हतो आज. आज सुट्टी घेतलेली मित्रांनो, त्या कारणामुळं कुठे जाणार आणि आणि मी त्या मंदिरात आलो आहे मित्रा मित्रांनो कालच्या मंदिरात आहे, त्या मंदिरात आलो आहे. सायकल समोर लावल्या बघा माझी, तिथं चप्पल सोडलेली. चला मग आज काम आहे तिकडे जायचं आहे, तिकडे जाता घरी तुम्हाला चला जाऊया. सायकल घेतो इथनं मी जाऊ म्हणून. मग मित्रांनो तुम्हाला आमच्या इथलं वातावरण दाखवतो. समोर बघा सूर्य. आमच्या इकडलं वातावरण खूप छान आहे मित्रांनो आज. तर मित्रांनो मी तुम्हाला सांगत विसरलो कुठे जाणार आहे. मी जाणार आहे आजी करा, ते काम आहे माझं, बसायला जाणार आहे मी तिकडे, काम आहे माझं काय. मित्रांनो मी आलतो आत्ता, येताना काय झालं ते मागे एक गरीब आहे बा, ते गरीब आत्ता माझ्याकडनं पैसे मागायचं, पण द्यायला माझे पैसेच नव्हते ना, द्यायला दिला असतो ते थोडा, माझे पैसेच नव्हते द्यायला. आता मी निघालोय घरी, पैसे द्यायला दिला असतो, गरीब माणसांची मदत करावं. तुम्हाला हे दाखवतो थांबा, समोर बघा गेम खेळाले, परवा पण गेम खेळालता, परवा पण गेम खेळालता. बघितलं का? काय करायली समो? नाही ए जेवली का नाही ग समो? हम्म नाही. मित्रांनो माझा भाऊ काय बघायला बघा, ब्लॉग ब्लॉग बघायलाय माझी ब्लॉग. तर थांबा मित्रांनो, आपण दूध पिऊया आता. गॅस चालू करतो मी. तर मित्रांनो मी ते दूध घेतले प्यायला, दूध पितले, तिथं माझा भाऊ बसलाय इथं.
दूध बिस्किट कोण खातंय माणसं बघा मित्रांनो.
आहे तू चहा पिला ना मग?
काय होत नाही कॅमेरा.
चहा पिला नाही मी बिस्किटच बंद केलं मित्रांनो. उगा आज एक दिवस भावांना मी खायलो, इकडे मोबाईल बसला बघा. तर चला मित्रांनो तुम्हाला आवरल्यावर भेटतो. तर हे गायच आता वाजले सात, मी आवरलोय. तर तुम्हाला आमच्या इथलं गणपती दाखवतो. आज संकष्ट चतुर्थी आहे मित्रांनो.
हे आहे आमच्या गावातला गणपती मित्रांनो. गाणं होतं म्हणून व्हॉइस लावला मित्रांनो. तर मित्रांनो घरी आलतो इथं, घरी आलं रे का हे दोघं आलते बघा इथं, दोघं थांबलेले इथं, माझी वाट बघा मित्रांनो. तर मित्रांनो आम्ही बसलेलो इथं रिक्षामध्ये, हे का दोघं लाजाले खूप मित्रांनो. तर मित्रांनो आजचा ब्लॉग म्हणजे संपवतो. मी जेवल्याला शूट घेतला नाही मित्रांनो, तर मला माफ करा. आजचा ब्लॉग मी संपवतो. उद्या तुम्हाला स्कूलसोबत आणि gadda yatra दाखवतो उद्या, म्हणजे बसाले अजून दाखवतो उद्या. Bye bye.